पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दिनी mumbai दौऱ्यावर आहेत. मुंबईतील जिओ वर्ल्ड सेंटर इथे वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचं उद्घाटन त्यांच्या हस्ते होणार आहे. एक ते चार मे दरम्यान या परिषदेचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये जगभरातील निर्माते, स्टार्टअप्स, उद्योजक एकत्र परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित असतील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम पार पडणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज mumbai दौऱ्यावर आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, काय नेमकं आजच्या या समिटचं वैशिष्ट्य असेल आणि मोदी कधीपर्यंत मुंबईमध्ये येतील?
रिद्धी, आपण जर बघितलं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज mumbai दौऱ्यावर आहेत. खऱ्या अर्थानं समिटच्या कार्यक्रमासंदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसी येथील कार्यक्रमाला हजेरी लावणार आहेत. मात्र त्यांचा हा mumbai दौरा जो आहे तो महत्त्वपूर्ण मानला जातो. त्याचं प्रमुख कारण म्हणजे या समिटमुळे मुंबईतील जे आर्थिक मनोरंजन क्षेत्रातील भार आहे तो खऱ्या अर्थानं वाढणार आहे.
हम्म
आणि आपण जर बघितलं असेल तर आज एक ते चार तारीखपर्यंत वर्ल्ड ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचा हा कार्यक्रम आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन केलं जाणार आहे.
हम्म हम्म
आणि या कार्यक्रमाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे देखील उपस्थित राहणार आहेत.
जी
महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राची सांस्कृतिक संस्कृती, औद्योगिक संस्कृती, पर्यटन संस्कृती आणि महाराष्ट्राच्या परंपरा जागतिक पातळीवर जाव्यात यासाठी mumbai शहराची निवड केंद्र सरकारने केल्याची माहिती काही दिवसांपूर्वीच उदय सामंत यांनी दिली होती. त्याचमुळे आता चार दिवसीय सोहळ्यात Bharat pavilion, Maharashtra pavilion, Telangana pavilion तसंच अन्य संस्थांचंही पॅव्हेलियन उभारण्यात आलेलं आहे आणि याचं उद्घाटन जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते केलं जाते.
हम्म हम्म
त्यामुळे या ऑडिओ व्हिज्युअल एंटरटेनमेंट समिटचे यजमानपद महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारकडे असल्यामुळे महाराष्ट्रासाठी देखील ही महत्त्वाची बाब मानली जाते.
जी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.